बाय मजा येते ना, गर्दी बघ केवढी आहे. आता सगळा स्किल आहे ते जागा बनवायचा. लहू धुमाळे यांचा, अरे लहू धुमाळे यांचा. That's it, that's it. Lahu Dhumale, I love you. जय हो विठ्ठले. ओके. सो राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, सुंदर अशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर मित्रांनो, आजचा आहे आपला अ, नवरात्रीचा लास्टचा दिवस. तर असा प्लॅन आहे की रघुनाथ नगरला जायचं, तिकडे असं डान्स करायचं. हे म्हणजे आमचा प्लॅन होता, होणार तर मला नाही वाटत, कारण की आमची पोरं लय खतरनाक आहेत. म्हणजे सीन काय आहे की इथे घ्यायला आहे जागा, पण थोडी चिखल झाल्या पावसाने पूर्ण अशी वाटत लावली पूर्ण नऊ दिवसांची. तर बघू, रघुनाथ नगरला जायचा प्रयत्न करू, पण तिकडे पण खूप गर्दी आहे. लास्टचा दिवस आहे तर खूप गर्दी असणार. जर तिकडे जर नाही भेटलं तर परतून आपल्याला परत चिखलात खेळायचं. ते चिखलात आमची व्हिडिओ मी टाकेल, काय मी टाकेल की नाही, मी आ- एक दोन्ही व्हिडिओ टाकले, तुम्ही नक्की जाऊन पहा. एक ह्याच्या आधीची एक व्हिडिओ आहे, ती नक्की जाऊन पहा, तुम्हाला कळेल आम्ही कसे चिखलामध्ये खेळत होतो गरबा. म्हणजे गरबा सुटला नाही पाहिजे भाई, बस चिक भाई, बाकी लुळपुळ होते, गरबा सुटला नाही पाहिजे, डेडिकेशन आहे आमचं. तर पूर्ण व्हिडिओ पहा ही पण. हो, कसं काय माहीत नाही, कसं काय पुढे काय प्लॅन तर आहे, पण होणार नाही मला माहिती आहे. Let's see कसं काय आहे ते. चलो. तो मित्रांनो, हे बघा, फायनली आम्ही तयार, मी माझी तयारी तर ऑलरेडी झालेली, कारण की माझा फिक्स होतं. बघा, बाकीची पोरं देखील तयार झालेली आहेत. राहुल, नरोत्तम आणि जमदाडे अ, पुढे गाडी घेऊन उभे राहतील. आता आपण असं हळूहळू थोडं थोडं असं गाडी घेऊन निघूया आपण पुढे पुढे, थोडं थोडं, बारीक बारीक, सारीक सारीक. चला let's go, बघूया कसं काय होतं, किती जागा भेटते. जागा नाही भेटते तर करायचं काय ते पण. हा, चिखल चिखल, जर डा जागा नाही भेटली तर चिखल चिखल. हा,
पूर्ण पीटी झाली त्याची.
मी तर काल ट्रॅकवरती नाचत होतो. तर तिकडे जागा नाही भेटली तर यायचं इथे वि- डवले, विठ्ठल बोलतोय, डवलेला यायचं. फुल एन्जॉयमेंट, फुल चिखल जरा. लास्टचा दिवस आहे, मर मस्त एकदम. चल बाबू, गाडी घे, चल पटकन. मित्रांनो बघा, आता निघतोय आम्ही, आता आता आम्ही निघतोय. मित्रांनो बघा, गाड्या खूप आहेत आपल्याकडे.
मग वन साइड बसते तर ह्याच्याकडे चल. इथे पोर आपण तिघे जाऊया. ए मंदार, आनंद, आदित्य, चल ये. अरे पुढे आहेत ना, असं काय करतो? दळ दळ तर निघालाच पाहिजे. चल. तो मित्रांनो हे बघा, आपण सगळे मेंबर जमलेलो आहेत. इकडे बायो आणि सगळे सागर बिगर आहेत. आता राहिलाय फक्त राहुल. हे बघा, शाळेतले मित्र देखील आलेले आहेत, फक्त राहिलाय राहुल. येतोय येतोय करतो, सर्वात पहिला निघलाय तो हा घरातून. बाय the way पाऊस पडायला लागला बे. डायरेक्ट तिकडे पोहोचून तुम्हाला दाखवतो स्टार्ट डायरेक्ट. बघूया जागा भेटते का आधी. सो मित्रांनो हे बघा, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. गाडी पार्क केली, जागा नाहीये पार्क करायला. तुझ्याकडे ठेवतो किसा आहे का एक एक तुझ्याकडे ठेव. सो अर्धी पोरं आतमध्ये गेली आहेत गाडी लावायला. आम्ही जस्ट पोहोचलेलो आहे. समोर आपल्याला गरबा खेळायला जायचं. लेट हा माझ्याकडे माझ्याकडे चलो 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 चलो.
मग ठेव, दोन्ही पण ठेव ना.
सो मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे आम्ही. हे बघा पोरं आपल्याला आलेली आहेत गाड्या पार्क करून. आता अजून ते राहुल आणि राहिले आहेत, ते येत आहेत बॅग, त्यांना लोकेशन पाठवलं, ते येतील आता. आता बघू एंट्री कशी काय. गर्दी तर खूप आहे, गर्दी प्रचंड असणार आहे, गर्दी खूप आहे. बघूया आपल्याला एंट्री भेटते का. बाय मजा येते ना, गर्दी बघ केवढी आहे. आता सगळा स्किल आहे ते जागा बनवायचा. सो गाईज फायनली आम्हाला जागा भेटलेली आहे कशी बशी करून. Thanks to bio लुल्ली गल्ली आजोबा, I love you. जसं थोडी जागा क्रॉस हो. ए त्या भावाला कॉल कर, लोकेशन पाठव त्याला, सांग सरळ यायला, त्याला सांग सरळ सरळ यायला. गाईज तर आमचं अहोभाग्य असं की आम्हाला एक माझा एक सेलिब्रिटी मित्र भेटलेला आहे. आमच्या शाळेची सॉरी शान घाण नाही, सॉरी शान.
सो मित्रांनो, थोडा वेळ थांबवलंय, काहीतरी ऍडव्हर्टाइजमेंट चालू आहे त्यांची, पाहू शकता त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट चालू आहे.
या दरम्यान सुप्रसिद्ध अभिनेत्री दीपाली सय्यदजी
तो आपल्यासोबत अ, प्रणय जॉईन झालेला आहे.
तुम्ही आले आणि तुमच्यावर आम्ही ऑर्केस्ट्रा बँडला वाजवलं.
प्रणय, प्रणव, प्रणय, प्रणव भाई
क्या बात आहे.
कसा आहे? बा- बाकी मजेत ना?
दिगंबर नाईकजी, तुम्हालाही विनंती, आपणही जॉईन व्हावं.
I लव्ह you हा भाई, I love you पप्पी दे.
दीपक केसकरजी, अंशुमन विचारजी, प्लीज या, प्लीज या. जयश्रीताई पाठक, तुम्हाला विनंती, आपणही कृपया पुढे यायचंय. नम्रताताई पाठक, राजूदादा पाठक, आपण सगळ्यांनी पुढे यायचंय.
प्रणयलाच पकडलं.
आमचे सिंगर किशोर शंकर आणि Ajay Tiwari, मैं आप अजय तिवारी जी और किशोर शंकर जी, आप दोनों से गुजारिश है
चला, थोडा वेळात परत स्टार्ट होईल. Let's go. तो काय आपले मेंबर्स वाढलेले देखील आहेत. आनंद, आदित्य भाऊ आलेले आहेत आणि अं, अजून कोण आलंय? जमदाडे, जमदाडे द- स- जमदाडेचे, ए जमदाडे, ए जमदाडे, हा बघितलं, जमदाडे, जमदाडे देखील आलेले.
नाही करायचे कोणाला, आमच्या प्रेसचा नियम आहे तो.
आता थोड्या वेळात आपण स्टार्ट करू आणि पुन्हा एकदा आपण आपल्या कार्यक्रमात लागू.
मानव स्वामी.
पूर्ण व्हिडिओ बघा. तो काय आमचा गरबा स्टार्ट झालेला आहे. कारण काय तर कारण आहे. कोण बोलता तो गमना का महाराजा? चल चल चल, आजोबा बायो चांगली आहे. ओ महाराजा जय लहू धुमाळे यांचा, अरे लहू धुमाळे यांचा. That's it, that's it. Lahu Dhumale, I love you. ऐकता कोण, ऐकता कोण? ए मोठा कर, मोठा कर. हळू हा, हळू.
आते कालीचा पर कैसा गगनी ढळकला गरुडावर बैसोणी. जय हो विठ्ठले. मित्रांनो, कोण बघा आलाय, कोण माहितीये का? भोसा भो भो वाले चाचा वाला आहे तो.
हे नाचा तो यंत्रा.
हा, भो भो वाले चाचा. अगं तो मिर्जापूर मधला आहे, भारी ऍक्टर आहे. काय माहित कुठून शिकून आले. बबलू शिकला. बघतोय कुठे शिकला रे? हा, ओके. कळालं कळालं कळालं. एक चार पाच सहा सात. आता इकडे इकडे, हा इकडे इकडे, आता इकडे, आता इकडे गाईज, इकडे, हा इकडे या साईडला, आता इकडे. तो तो कोरिओग्राफर गाईज, I will इकडे, आता इकडे इकडे या साईडला. काय माहित बघतो आणि करू. मित्रांनो, बारा वाजलेलं, संपायची वेळ झाली. आता थोडाफार असं उपकरण वाजवत आहेत, पण ठीक आहे, मजा आली गाईज. पुन्हा आम्ही इकडे येऊ. अरे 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 अरे, साईड हो, ए साईड हो, ए साईड हो, ए नाच ना, काय लय दमली. थांब थांब, अरे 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 काय बटन दाबलं.
चिमटा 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 कुत्र्या. जमदडेची चटणी इन the house. लहू काका हे पाहिजे आपल्याला गल्लीत. लहू काका हे पाहिजे आपल्याला. बघा कुठल्या ग्रुप मध्ये जातो मला सांगा.
ए, ह्याचं नाव काय रे? ह्याचं नाव काय?
मित्रांनो, अशा प्रकारे एमएससीबी एमएससीबी ऑफिसरचा चष्मा पडला. चष्मा चष्मा अहो, पागल आहे का? हे जायला उत- हे मला घ्या उचलून, मला घे. हे उतर उतर, मला घे. हे नाही. प्रेम प्रेम उच- प्रेम फक्त पाठी पाडू नको.
पॅन्ट फाकत नाहीये, जाऊ दे, पॅन्ट फाकत नाहीये. ट्रॅफिक रूलचा प्रॉपर फॉलो करा मित्रांनो. ए बाबा, हे पुष्पा काका, पुष्पा Pushpa, thank you, thank for reply. Hey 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 अरे होय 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 होय, M S B M S B. ए एकदा हलव ना ते आता. होय होय, चष्मा हरवलाय माझ्या. ए फेक असं वरती फेक. जवान झाले, तरुण आले, ते माझ्या प्रिया. हे इशारा गुंड चारा ते ना माझ्या प्रिया. आ दुरु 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 चालू नको किंवा माझा खाऊ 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 नको. मस्त गाणं दिले त्याचे. ये झाली ये झाली का
लक्ष देऊ ना, त्याकडे लक्ष दाखव.
चप्पल काढ.
मित्रांनो, आमचा गरबा खेळून झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला राहुल, कसा वाटला आज, कसा वाटला, एक्सपिरियन्स काय होता
उद्या भेटू, हॅपी दसरा.
आजचा? एक्सपिरियन्स कसा होता माझ्यासोबत सांग ना. अरे आजचा एक्सपिरियन्स कसा होता?
चांगला.
सबस्क्राईब करा सांग.
हो, सबस्क्राईब करा.
अच्छा अच्छा, नाही, सबस्क्राईब करा सांग चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब. चला मित्रांनो, मजा आली तुम्हाला आजचा सगळ्यांना हॅपी दसरा व्हिडिओ. हा गाडा चल चल, फोटोशूट चालू आहे.